बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये होऊ घातलेली या ठिकाणी सार्वत्रिक निवडणूक नगर परिषद या ठिकाणी मोठी चर्ची चुरशीची लढत या ठिकाणी ठरलेली आहे. तिरंगी लढत देगलूर शहरामध्ये होत असताना दिसून येतो. आज आपण पाहू शकता सुप्रसिद्ध दर्गा देगलूरमध्ये या ठिकाणी रफाई दर्गा रहमतुल्ला आले यांचे दर्गेवर आपण पाहू शकता की भारतीय जनता पार्टीचे उमेदवार असून सुद्धा त्यांनी त्याचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी भांगे सर उपस्थित झालेत आणि त्यांच्यासोबत महिलांचा या ठिकाणी मोठा जमाव सुद्धा आलेला आहे आणि ते प्रचार करण्यासाठी पहिल्यांदा दर्शन घेऊन या ठिकाणी प्रभागामध्ये जाण्यासाठी या ठिकाणी आले. चद्दर आणि फुल चद्दर या ठिकाणी दर्गेवर चढून त्यांचा आशीर्वाद घेऊन या ठिकाणी त्यांचा प्रचार विजयी प्रचारची रॅली काढण्यासाठी त्यांनी आज आपण पाहू शकता रफाई रहमतुल्ला अले यांच्या दर्गेवर आलेले आहेत आणि आपण पाहू शकता की अनेक उमेदवार या शहरामध्ये फिरत आहेत, परंतु भारतीय जनता पार्टीचे उमेदवार असून सुद्धा त्यांनी पहिली भेट या ठिकाणी रफाई दर्गे या ठिकाणी दिलेली आहे आणि त्यांचं दर्शन घेऊन ते आपल्या प्रचारा प्रचारासाठी प्रचार करण्यासाठी या ठिकाणी पुढाकार घेत आहेत. मावशी, आपण आज या ठिकाणी प्रचार करत आहोत चार पाच दिवसापासून, प्रत्येक प्रभागामध्ये कसं प्रतिसाद मिळत आहे आपल्याला?
खूप छान मिळतो. भांगे साहेबांचा विजय होऊ शकेल. आम्हाला खूप बायका म्हणाल्या की लाडक्या बहिणीसाठी आम्ही खूप मतदान करणार आहे, कमळालाच मतदान करणार आहे. हां, तर आम्ही आपण आज दर्ग्याला आले,
आपण आज दर्गेला आलात, दर्गे देगलूर शहरातल्या दर्गेला आल्यानंतर कसं वाटतंय आपल्याला?
छान वाटायला आम्हाला, खूप छान वाटायला. साहेबाचा विजय होते.
ताई, काय सांगणार आपण? नीलाताई भांगे सर यांच्या प्रचारादरम्यान आपण फिरत आहोत डोर टू डोर, प्रत्येक ठिकाणी कसं प्रतिसाद आहे?
सर, आम्ही सध्या गली गलीनं फिरल्या सर, पण खूप आम्ही गली गलीनं गेलो, जिथेही गेलो तिथं भांगे सरांचंच आहे. आम्हाला ते लोकांना काय मागून आम्हाला पाम्पलेट घेऊन येतात, आम्हाला पाम्पलेट द्या, आम्हाला पाम्पलेट द्या, आम्हाला हेच मग कमळच येणार आहे, कमळ खूप छान आहे, आम्हाला खूप कामं करणारे सर आहेत, या सरला आपण बहुमतानं निवडून आणू म्हणून असं लोक बसलेले लोक कोण्या दुकानात मेडिकलमध्ये बसलेले लोकांना आमच्याकडून पाम्पलेट घेऊन वाचून सर सगळे लोक लय खुश आहेत.
आज तुम्ही दर्गेवर आलात, दर्गेवर आल्यानंतर कसं वाटलं आपल्याला?
हो सर, खूप छान वाटायला सर की नक्कीच येणारच सरच येणार आहेत असं वाटायला की दर्ग्याचा आशीर्वाद सरच्या मागे आहे, आमच्या एवढ्या बहिणीचा पण सरांना आशीर्वाद आहे. आणि सगळ्याच जे जे महिला आलेत बाजारामध्ये पण आम्ही तिथं फिरत राहिलोत ना आज पाम्पलेट घेऊन, तर प्रत्येक महिला पाम्पलेट घेऊन म्हणाले की मी मतदान टाकणार तर मी कमळालाच टाकणार, बहुमतानं नीलाताईला आम्ही निवडून देणार, हे सगळ्यांना असं म्हणायचं.
आपण पाहू शकता या ठिकाणी दर्गेवर प्रचारासाठी येणारा पहिला पक्ष म्हणताना या ठिकाणी भारतीय जनता पक्ष दिसून आला आणि तेही संपूर्ण त्यांच्या प्रचाराच्या महिलांना या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. आणि महिलांना काय वाटते की जेव्हा दर्गेला आल्यानंतर हे सर्व समभाव आणि सर्व समाजाला घेऊन चालणारा हा शहर आहे, साधू संतांचा शहर आहे, देगलूर शहर हा साधू संतांचा शहर आहे. या शहरामध्ये आपण पाहू शकता अनेक साधू संत या ठिकाणी आले होते आणि ते आहेत, त्याच्यामुळं आज आपण पाहू शकता प्रत्येक ठिकाणी प्रत्येक उमेदवार जाऊन प्रत्येक साधू संतांचं दर्शन घेत आहे. प्रत्येक दर्गा असेल, मंदिर असतील, या स्थान पवित्र स्थान जाऊन ते माथा टेकून आपल्या आपल्या प्रचाराचं या ठिकाणी कार्य करत आहेत. मावशी, आपण आज दर्गेवर आलात, प्रचार सुद्धा करत आहात, कसं वाटतंय आपल्याला?
हो, आम्हाला लई चांगलं वाटलेले. देवाचा आशीर्वादानं सर निवडून येते. एक बाईसुद्धा आमच्यासोबत फिरली आज. लई चांगलं आहे हो. मी आम्ही कमळाला देतो. ते ओळखी नाही ते बाई आमच्यासोबत फिरली.
म्हणताना ज्या वार्डामध्ये गेला त्या वार्डामध्ये प्रभागामध्ये लोकांचं कल सरांकडे दिसून आलं, भारतीय जनता पार्टीकडे, असं आपलं म्हणणं आहे.
हो हो सर, हो, भारतीय जनता पार्टी, हो.
आपण काय म्हणणार ताई?
आणि दर्ग्यापाशी आलो, भव्यतव्य वाटते आणि कंबळच असं येते वाटते, मला असं वाटते.
आज यांच्यासोबत मॅडम सुद्धा आहेत. मॅडम, काय वाटते आपल्याला, आज आपण दर्गेवर सुद्धा आलात आणि भारतीय जनता पार्टीचं या ठिकाणी प्रचार सुद्धा करत आहोत?
तर प्रचार तर चालूच आहे. गेल्या चार पाच दिवसापासून आम्ही सर्वजण नांदेडहून येऊन प्रचार जे इथे करतोय सर, देगलूरच्या महिला, नांदेडच्या महिला, पण प्रतिसाद उत्तम प्रमाणे प्रतिसाद आहे सर. नीलाताईला उत्तम प्र- प्रमाणे प्रतिसाद आहे आणि ताई निवडून येतील हे असं सगळ्यांचं आश्वासन नव्हे तर
रेडी. जियाउद्दीन रफाई रहमतुल्ला आले यांच्या दर्गेवर आपण प्रचारानिमित्त आलात, भारतीय जनता पार्टीचा प्र प्रचार करत आहोत. तर भारतीय जनता पार्टीला लोक असं म्हणतात की ते दर्गेवर जात नाही, परंतु तुम्ही दर्गेवर आलात, काय म्हणणार?
दर्ग्यावर आम्ही यासाठी आलो की सर, सर्व इथे जे आहे ते समभाव आहे सर, समभाव आहे. कारण या इथे या दर्गेमध्ये सगळ्यांना सेम सगळ्यांना सेम म्हणजे प्रार्थना सेम सगळ्यांची स्वीकारल्या जाते. जिथे जाऊ तिथे इथे सगळ्यांना समभाव आहे. त्यासाठी प्रचंड प्रमाणे नीलाताई भांगेंना प्रतिसाद मिळत आहे आणि नीलाताई निवडून येतील हे सर्व सर्वांचं आश्वासन नव्हे तर त्यांचा विश्वास आहे की नीलाताई या या प्रचंड बहुमताने निवडून येणार.
आणि आपला प्रचार अजून कसं चालत आहे आणि ज्या ज्या प्रभागामध्ये आपण जात आहोत त्या ठिकाणचे महिलांचे काय प्रश्न आहेत, तुमच्यासमोर काय सांगण्यात येतात आणि इतर पक्षाबद्दल सुद्धा काय बोललं जातं?
सर, आम्ही जिथे जिथे प्रचाराला गेलो, चार पाच दिवसापासून गेला, तर प्रत्येक महिलांच्या तोंडातून एकच शब्द निघत आहे की कमळा जे काही केलं ते आजपर्यंत भाजपानेच केलेलं आहे, अदरवाईज कुठल्याही पक्षानं काही केलेलं नाही आहे. तर प्रत्येक महिला, प्रत्येक भगिनी, इव्हन लहान लेकरापासून म्हणत आहे की जे काय आहे ते भाजपालाच मतदान आम्ही करणार. असं सगळ्यांची इच्छा आहे की भाजपालाच मतदान करणार, त्याच्या व्यतिरिक्त कुणाचंही काही म्हणणं नाही आहे सर.
आपण या ठिकाणी पाहू शकता मोठा प्रतिसाद भारतीय जनता पार्टीचे या ठिकाणचे उमेदवार नगर परिषदचे नीलाताई भांगे यांनाच मिळत आहे असं त्यांचे प्रचारक या म्हणत आहेत. आणि ही सर्वात मोठी गोष्ट म्हणताना भारतीय जनता पार्टीचे उमेदवार असून सुद्धा या दर्गेवर जियाउद्दीन रफाई रहमतुल्ला आले दर्गेवर येऊन त्यांनी त्या ठिकाणचा आशीर्वाद व प्रार्थना करण्यासाठी आल्यामुळं एक मोठी बातमी या ठिकाणी दिसून येतो की जे लोक भारतीय जनता पार्टीला बदनाम करण्याचा प्रयत्न करतात की ते मुस्लिम विरोधी असतात, त्या ठिकाणी जात नाहीत, परंतु ते पहिली या ठिकाणी भेट दिल्यामुळे एक नवीन चित्र आणि नवीन उधाण या ठिकाणी येईल बातमीला आणि संपूर्ण प्रचाराला असं चित्र दिसून आला. कॅमेरामॅनसोबत मी साखळे, N C N news T V.